नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जो गहू पेरलेला आहे त्याला आज रोजी 15 दिवस होत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, खताचं नियोजन करत असताना आपल्याला 18 ते 20 दिवसादरम्यान ही आपली हलकी ते मध्यम जमीन आहे आणि या जमिनीमध्ये आपण या ठिकाणी 18 ते 20 दिवसादरम्यान आपण युरिया खताचं नियोजन करत आहोत. युरिया खत आपण एकरी 25 किलो हे या ठिकाणी देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या पाण्याच्या वेळेस आपण या ठिकाणी खताचं नियोजन करत आहोत. पेरणीसोबत आपण या ठिकाणी खत दिलेलं आहे. आपण 10-26-26 एकरी एक बॅग ही दिलेली आहे आणि आता आपण एकरी 25 किलो युरिया हा देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, युरिया आपण दोन भागामध्ये विभागून देत असतो आणि नंतरच्या दुसऱ्या पाण्याला देखील आपण 25 किलो युरिया हा देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याचा फायदा असा होतो की आपण एका टप्प्यामध्ये दिलेला युरियाच्या दृष्टिकोनातून एका टाईमला जो आपण युरिया देतो त्याच्या तुलनेत दोनदा जर तोच विभागून दिला तर निश्चितच त्याचा जास्तीत जास्त फायदा हा आपल्याला होताना दिसत आहे. त्यामुळं आपण देखील दोन टप्प्यामध्ये हा युरिया विभागून द्यावा, त्यामुळं बराचसा फायदा होतो आणि गव्हाला युरियाचं प्रमाण हे देखील चांगल्या प्रमाणात लागत असतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण पहिलं पाणी याला देणार आहोत आणि या ठिकाणी आपण दुसऱ्या क्षेत्रामध्ये देखील गव्हाची पेरणी केलेली आहे. बघू शकता, अतिशय जबरदस्त ओळी देखील पडलेल्या आहेत, बघू शकता. आणि याच्यामध्ये आपण श्रीराम सुपर 111 हे बियाणं या ठिकाणी वापरलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला गव्हाच्या जास्तीत जास्त उत्पादनासाठी आता या युरियाच्या खतामध्ये आपण काय मिक्स करू शकतो किंवा त्याच्यामध्ये आपल्याला फुटवे वाढण्यासाठी किंवा ज्यांचं बियाणं हे कमी पडलेलं आहे, गहू पातळ उगवाला आहे, त्यांनी कशाप्रकारे नियोजन करायचं आहे ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.